आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
सुरेश
जिंदाबाद. जरांगे पाटील
वाल्मिकला फाशी झालीच पाहिजे. अकाला अटक झालीच पाहिजे. अकाला अटक झालीच पाहिजे.
ए या ना मोर इकडे फेकून या. ए सगळे या ना आता मोर इकडे या. इकडे ना मोर इकडे. ए मोर ए इकडे
जरांगे पाटील आगे बढ़ो. जरांगे पाटील
आगे बढ़ो.
या मोर या. ए बाकीचे या ना.
अकाला फाशी झालीच पाहिजे. अकाला फाशी झालीच पाहिजे.
डोले मामाला द्या ना. हो पुढे जा ना.
ए या बरं.
ए असं या आता सगळे.
ए सचिन
ए अण्णा इकडे या, इकडे.
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा.
संदीप भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संदीप भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अकाला फाशी झालीच पाहिजे. अकाला फाशी झालीच पाहिजे. अकाला फाशी झालीच पाहिजे.
गेल्या पस्तीस दिवसापूर्वी मस्साजोग येथील स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची ज्या क्रूर आणि निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या मागील जे सर्व आरोपी होते त्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळण्यासाठी बीड जिल्ह्याचे दबंग नेतृत्व आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माजी मंत्री सुरेश अण्णा धस, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे सन्माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, बीड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संदीप भैया क्षीरसागर, त्याचप्रमाणे माजलगाव मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांनी आणि महाराष्ट्राचा मराठा संघर्ष मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या सर्व आरोपींना अटक करून त्या सर्वांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे ही मागणी लावून धरून काल सकाळी सन्माननीय न्यायालयाने या सर्व आरोपींना या प्रकरणामध्ये मोक्का अंतर्गत तीनशे दोन कलमाच्या अन्वये अटक करून कठोरात कठोर सजा मिळण्यासाठी या ठिकाणी न्यायालयाने सर्व आरोपींना सीआयडीच्या ताब्यात दिलेला आहे. आणि या प्रकरणी ज्या या मान्यवरांनी जी बाजू लावून धरली यांचा निषेध काल परळी या ठिकाणी जोडे मारो आंदोलन अशा प्रकारे करून तेथील काही समाजकंटकांनी केला आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आज आष्टी तालुक्यातील लोणी सय्यद मिर या ठिकाणी लोणी गटातील सर्व कार्यकर्ते, सर्व सन्माननीय सरपंच, माजी सरपंच, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आमदार सुरेश अण्णा धस व इतर सर्व नेत्यांना मानणारे कार्यकर्ते एकत्रित होऊन या चारही पाचही संघर्ष योद्ध्यांना या ठिकाणी दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आमदार सुरेश अण्णा धस, मनोज दादा पाटील जरांगे आणि इतर सर्वांचं या ठिकाणी लोणी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. धन्यवाद.